नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सूर्यफूल निसर्गाचा एक अनोखा चमत्कार या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध माहिती. निसर्गात अनेक प्रकारची फुले आढळतात, पण सूर्यफूल हे त्यातील एक अनोखे आणि उपयोगी फूल आहे. हे फूल आपल्या वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्मामुळे इतर फुलांपेक्षा वेगळे आहे. सूर्याच्या दिशेने फिरणारे हे फूल केवळ सौंदर्यानेच नव्हे तर त्याच्या अनेक उपयोगांमुळेही महत्त्वाचे ठरते. याचा उपयोग तेल निर्मितीसाठी, पशुखाद्यासाठी, औषधांमध्ये आणि सौंदर्यवृद्धीसाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. सूर्यफुलाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये. सूर्यफूल हे मोठ्या आकाराचे, सुंदर आणि आकर्षक फूल आहे. त्याची उंची 3 ते 10 फूट इतकी असते. त्याचे देठ मजबूत व लांबट असून पाने मोठी आणि हिरवी असतात. हे फूल पूर्णपणे उमलल्यानंतर त्याचा व्यास 6 ते 12 इंच इतका होतो. याच्या पाकळ्या पिवळ्या आणि तेजस्वी असतात. सूर्यफुलाच्या मध्यभागी लहान लहान बिया असतात, ज्या अत्यंत पौष्टिक असतात. सूर्यफूल हे नेहमी सूर्याच्या दिशेने फिरते. यालाच हेलिओट्रोपिझम असे म्हणतात. सकाळी हे फूल सूर्याच्या पूर्व दिशेकडे असते आणि दिवस मावळताच ते पश्चिमेकडे झुकते. ही निसर्गाची एक अद्भुत क्रिया आहे, जी सूर्यफुलाला इतर फुलांपेक्षा वेगळे बनवते. सूर्यफुलाचे उपयोग पुढीलप्रमाणे. नंबर 1, तेल निर्मिती. सूर्यफुलांच्या बियांपासून तेल काढले जाते, जे आरोग्यासाठी फायदेशीर असते. हे तेल हृदयासाठी उत्तम असून कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते.
नंबर 2, पशुखाद्य. बियांचे उरलेले टरफल आणि चुरा जनावरांसाठी पौष्टिक खाद्य म्हणून वापरले जाते. नंबर 3, सौंदर्यवृद्धी. घराच्या बागेत किंवा सार्वजनिक उद्यानांमध्ये सूर्यफुलांची लागवड केली जाते. त्यामुळे परिसर अधिक सुंदर दिसतो. नंबर 4, मधमाशांसाठी उपयोगी. सूर्यफुलातील मधुर परागकण मधमाशांसाठी उपयुक्त असतात. त्यामुळे मध उत्पादनासाठीही याची लागवड केली जाते. नंबर 5, औषधांमध्ये उपयोग. सूर्यफुलाच्या तेलाचा उपयोग त्वचेवरील संसर्ग, हृदयविकार, सांधेदुखी यांसारख्या अनेक आजारांवर केला जातो. सूर्यफुलाची शेती आणि उत्पादन. सूर्यफूल हे एक महत्त्वाचे तैलयुक्त पीक आहे. भारतात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सूर्यफुलाची शेती केली जाते. याच्या उत्पादनासाठी चांगल्या प्रतीची सुपीक जमीन, भरपूर सूर्यप्रकाश आणि योग्य प्रमाणात पाणी आवश्यक असते. योग्य निगा घेतली तर सूर्यफुलाचे उत्पादन चांगल्या प्रमाणात होते आणि शेतकऱ्यांना त्याचा चांगला आर्थिक लाभ मिळतो. निष्कर्ष: सूर्यफूल हे निसर्गाचे अनोखे वरदान आहे. ते केवळ दिसायला सुंदर नसून त्याचे तेल, बिया आणि इतर भाग अत्यंत उपयुक्त आहेत. आरोग्य, शेती आणि उद्योगधंद्यांसाठी हे फूल महत्त्वाचे ठरते. त्यामुळेच आज जगभरात सूर्यफुलाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. हे फूल आपल्याला सूर्याच्या दिशेने झुकण्याचा संदेश देते, जो जीवनातही सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक मानला जातो. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी त्रिशा व्हिज्युअल लर्निंग चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.